कुंभार्ली ग्रामस्थांचे पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. सविस्तर वृत्त. मागील आठ महिन्यांपासून कुंभार्ली ग्रामस्थ जलजीवन मिशनच्या योजनेतील दूषित पाणीपुरवठा आणि योजनेतील झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी वारंवार पंचायत समिती मंडणगड पाणीपुरवठा विभाग यांच्याकडे तक्रारी करत होत्या, परंतु प्रशासन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्यानं आंदोलनाचा पवित्रा घेत आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी सुस्त प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनसे पक्षाचे नेते आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. पाणीपुरवठा विभागाच्या सुस्त अधिकारी जावेद यांना फैलावर घेत योजनेतील त्रुटींवर अधिकारी यांनी दुर्लक्ष करीत ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप त्यांनी करतानाच नियमबाह्य विहिरीचं खोदकाम करण्यात आलंच कसं, अधिकारी होते कुठे असा प्रश्न उपस्थित केला. चुकीच्या कामांची बिलं दिली कशी असा सवालही त्यांनी अधिकाऱ्यांना केला. पंधरा जूनपूर्वी कुंभार्ली ग्रामस्थांना नवीन विहीर बांधून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी वैभव खेडेकर यांचे आभार ग्रामस्थांनी मानले. याआधी देखील मनसे पक्षाने ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सहकार्य केलं होतं. मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या महिलांनी देखील वैभव खेडेकर आणि मनसेचे आभार व्यक्त केले. या आंदोलनात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण तयारी करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक गवारे, पोलीस कर्मचारी अक्षय कुंभार, गणेश चव्हाण यांसह मोठी कुमक उपस्थित होती. कुंभार्ली ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन घेण्यात आलं मागे. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
त्याचं जी जी विहीर मारली गेली ही तलावाच्या काठावरची मारली गेली, ज्याचं पाणी दूषित आहे. याचा पहिला रिपोर्ट डिसेंबरमध्ये जेव्हा ग्रामपंचायत पंचायत समितीने सादर केला, जो पाणी शुद्ध आहे आणि तो पिण्यायोग्य आहे असा सादर केला. ज्याच्यावरती आम ज्याच्यावरती आमची शंका होती, या शंकेचं निरीक्षण निरीक्षण करण्यासाठी आम्ही त्या विहिरीचं पाणी आमच्या पद्धतीने ठाणे महानगरपालिका आणि प्रायव्हेट लॅबमध्ये आम्ही दिलं. ते जे रिपोर्ट आले त्या त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. याच्यामध्ये एक बोलतात नाही संडास वगैरे ह्या ह्या प्रकारचं सर्व दूषित पाणी आहे. आणि खरं तर खरं असं आहे की त्या ज्या तलावाच्या बाजूला ही विहीर मारलेली आहे, या योजनेअंतर्गत ही चा-, पाच मीटरवरती मारली गेलेली आहे, ज्याचा पूर्ण पाणी हा विहिरीमध्ये गे-, जातोय. जेव्हा विहीर मारली गेली याच्यामध्ये, अ, ख-, जे स्रोत असतं, न-, नैसर्गिक स्रोत हे नव्हतं. त्याच्यानंतर शासनाचे जे अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की ह्याच्यावरती क्रॉस बोरवेलचा प्रस्ताव आलेला आहे, जो ॲक्च्युअल मध्ये नव्हता. मग यांनी जो प्र-, तीन चार प्रस्ताव मा-, मारले गेले क्रॉस बोरवेलचे, ते तीन फेल गेले. चौथा बोरवेल मारला, हा तलावाकडे मारला गेला, जो तलावातला पाणी पास केला विहिरीमध्ये. आणि हे पाणी पाजण्याचं काम, जे प-, क-, पाणी पाजण्याचं काम हे अधिकारी, ठेकेदार, उपठेकेदार आमच्यावरती करत होते, ज्याचा आम्ही याचा विरोध केला. त्याच्यानंतर वारंवार यांनी रि-, आम्ही रिपोर्ट दा-, सादर केले त्यांच्याकडे. अ, त्याच्यानंतर जा-, जानेवारीमध्ये रिपोर्ट आला, फेब-, फेब्रुवारीमध्ये आलेला, मार्चमध्ये, एप्रिलमध्ये सुद्धा, असे टोटल एकूण सहा रिपोर्ट आले जे पाणी शुद्ध अशुद्ध आहे, पिण्यायोग्य नाही असंच रिपोर्ट आलेले आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही वारंवार अ, पंचायत समिती, अ, रत्नागिरी जिल्हा परिषद, अ, त्याच्यानंतर, अ, अ, आ-, आ-, इथे आपलं तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, इथे आम्ही सर्वीकडे.
कुंभार्ली ग्रामस्थ मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळाच्या वतीनं आज कुंभार्ली गावातील नळपाणी योजनेसंदर्भात इथे आंदोलन घेण्यात आलं. गेले आठ महिने ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ सर्वजण इथं आंदोलन करतायत. या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की दूषित विहिरीचं पाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रशासन आमच्या ग्रामस्थांना ते पिण्यासाठी भाग पडत होतं आणि या संदर्भात सातत्यानं गेल्या आठ महिने या ग्रामस्थांचा पाठपुरावा सुरू होता. खरं तर मी ज्यावेळेला या सार्वजनिक पूजेला गेलो त्याच वेळेला तिथला मी विहिरीचे निरीक्षण केलं आणि खरोखरच त्या शेजारच्या तलावातलं दूषित पाणी त्या ठिकाणी आडवं बोर मारून घेण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर हे चुकीच्या नियमाने केलेलं काम होतं. आणि मग मी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी इथले बीडीओ असतील, इथले गवारे साहेब आहेत, इथल्या जवाते मॅडम आहेत, यांच्याशी संपर्क साधून हे तुम्ही चुकीचं काम केलेलं, तुम्ही कशा चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे याच्या सूचना मी केल्या होत्या. त्याची दखल घेऊन ह्या आंदोलनाची गेल्या पंधरा दिवसापूर्वी नवीन उद्भव त्याने त्या ठिकाणी पाहिला, नवीन जागा पाहिली आणि ते विहिरीचं ठिकाण बदलण्याचा निर्णय घेतला. आज ह्या सगळ्या गोष्टीला मे महिना आला. आमच्या सर्वांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं की जूनच्या पंधरा तारखेपर्यंत ही विहीर व्हावी, नवीन विहीर. याची आता चर्चा झाली. आमच्या महिला मंडळाने जोरदार आंदोलन केल्यामुळे आणि तरुण वर्गाने आणि सगळ्या ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन केल्यामुळे प्रशासनाने मान्य केलेलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये ही नवीन विहिरीचं काम या ठिकाणी सुरू होईल आणि ते पूर्ण केलं जाईल अशा पद्धतीचं पत्र आम्हाला जवाते मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यांना लागणारं सगळं सहकार्य आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत आणि एक चांगला आदर्श आमच्या या कुंभारवाडीच्या सगळ्या ग्रामस्थ मंडळाने घालून दिला आहे.
की जर का अन्यायाला वाचा फोडायची असेल तर एकजुटीने त्या ठिकाणी आवाज उठवावा लागतो, तरच हा अन्याय दूर होतो. याचं उत्तम उदाहरण आजची ही नळपाणी योजना आहे. त्यामुळे मंडणगडच्या मला सगळ्याच ग्रामस्थांना सांगायचं आहे की आमच्या कुंभार्लीच्या गाववाल्यांचा तुम्ही आदर्श घ्या. तुमच्या गावात जर का काय एखादी चुकीची गोष्ट होत असेल त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. आमच्यासारखे सगळेच कार्यकर्ते तुमच्या बरोबर असतील आणि या मंडणगड तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून चांगली कामं व्हावी यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी असू पाठीशी असू. आज या ग्रामस्थ मंडळाचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी समजतो. आणि शुद्ध पाणी या महिनाभरामध्ये शुद्ध पाणी, चांगलं पाणी आमच्या ग्रामस्थांच्या घराघरामध्ये जाईल आणि निश्चित त्याचे आशीर्वाद या सगळ्या आमच्या मंडळींचे असतील असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. मी सगळ्याच ग्रामस्थ मंडळींना, आमचे सगळेच पत्रव्यवहार करणारे असतील, आंदोलनाच्या महिला असतील, आमचे मुंबईकर मंडळी असतील आणि ग्रामस्थ मंडळी असतील, यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. अशीच एकजूट भविष्यात देखील या ठिकाणी कायम ठेवा. धन्यवाद.